ShriSwamiSamarth. bramhandnayak चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आयुष्यात एक सत्य असं आहे जे सगळ्यांनी अनुभवले. लोक सोडून जातात, कोणी कारणं देऊन, कोणी वेळेअभावी, कोणी आपल्या गरजा पूर्ण झाल्यावर. पण एक प्रश्न उरतो, सगळे सोडून जातात, मग स्वामी का राहतात? माणसं आपल्यासोबत राहतात तोपर्यंत जोपर्यंत आपण उपयोगी असतो, जोपर्यंत आपण हसतो आणि जोपर्यंत आपलं आयुष्य सोपं असतं. पण जेव्हा दुःख येतं, जेव्हा अश्रू येतात, तेव्हा अनेकजण दूर होतात. हे चुकीचं नाही, हे मानवी स्वभावच आहे. स्वामी आपल्यासोबत राहतात कारण आपण चांगले आहोत म्हणून नाही, आपण योग्य आहोत म्हणून देखील नाही, तर आपण स्वामींचे आहोत म्हणून. आपण रडलो तरी, तक्रार केली तरी, गोंधळलो तरी स्वामी कधीच म्हणत नाहीत, आता पुरे, मी निघतो. खरं एकटेपण तेव्हा जाणवतं जेव्हा लोक असतात पण समजून घेणारा कोणी नसतो. त्यावेळी स्वामी शब्दात बोलत नाहीत, पण मनाला शांत करतात. ते नकळतपणे आपला हात धरतात आणि म्हणतात, घाबरू नकोस, मी आहे. भिवू नकोस, मी आहे. लोक आपल्याला दोष दाखवून सोडतात, पण स्वामी आपल्याला बळ देऊन उभं करतात. लोक आपल्याला कमजोरीत ओळखतात, पण स्वामी आपल्याला कमजोरीतूनच मजबूत बनवतात. म्हणूनच लोक निघून जातात, लोक आपल्या आयुष्यातून निघून जातात आणि स्वामी मात्र राहतात. विश्वास म्हणजे स्वामी काही मागितल्यावरच सोबत असतात असं मानणं नाही. विश्वास म्हणजे आपण काहीच मागू शकत नाही तेव्हा देखील स्वामी जवळ आहेत हे जाणणं. कारण स्वामी आपल्याला सोडत नाहीत, आपणच कधीकधी त्यांच्यावरचा विश्वास सोडतो. स्वामी भक्तांनो, जर आज तुमच्या आयुष्यात कोणीच उरलं नसेल तर घाबरू नका, कारण स्वामी असतील तर सगळं आहे. लोक सोडून गेले म्हणजे आयुष्य संपत नाही. स्वामी सोबत असतील तर आयुष्य नव्याने सुरू होतं. जय जय श्री स्वामी समर्थ. आज शांतपणे एकदा श्री स्वामी समर्थ म्हणा. हा व्हिडिओ ज्यांना एकटं वाटते त्यांच्यापर्यंत पोहोचवा.
आणि आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये लिहा ShriSwamiSamarth. आणि अशीच अधिक अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आजच आपल्या bramhandnayak चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचवा. ShriSwamiSamarth.